शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला भाग एकशे पाच मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या या वेबिनार मालिकेत आपल्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेत श्री के एस होसाळीकर सर, जे प्रमुख आहेत भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे येथील. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
जे आपल्याला पुढील काही दिवसाच्या हवामानाचा आढावा देणार आहेत. तर या हवामानाचा आढावा घेऊन आपण शेतीमध्ये काय करायला हवं या संबंधीचं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला लाभले सन्माननीय डॉक्टर कैलास कामाजी डाखोरे सर, जे जे कृषी हवामान तज्ञ आहेत, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
आता मी श्री के एस होसाळीकर सर यांना विनंती करते की त्यांनी या वेबिनार मालिकेची सुरुवात करावी.
नमस्कार, धन्यवाद सर्वप्रथम आणि नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो. हवामान चा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ञाचा सल्ला याच्यामध्ये शेतकरी बंधू आणि भगिनींनो आपले पुनश्च स्वागत. येणारे दोन आठवडे म्हणजे आज जी आपली तारीख आहे त्याप्रमाणे पुढचे दोन आठवडे कशा प्रकारे हवामान असण्याची शक्यता आहे राज्यामध्ये त्याविषयी आज आपण जाणून घेऊया आणि गेल्या आठवड्यामध्ये काय परिस्थिती होती ती आपल्याला इथे मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर गेल्या आठवड्यात म्हणजे गेल्या महिन्या मान्सून सुधारल्यापासून एक जून ते तीन जुलै हा जरी राज्यामध्ये पाऊस जरी थोडासा उशिरा दाखल झाला तरी आपला जो सीझन आहे तो मान्सूनचा एक जून पासून धरण्यात येतो आणि त्याप्रमाणे जर का आपण बघितलं तर एक जून ते तीन जुलै पर्यंत राज्यामध्ये पाऊस कसा पडला जिल्हानिहाय तर जर का आपण बघितलं तर ते चित्र मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण या भागामध्ये आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये ते चित्र कमी अधिक प्रमाणामध्ये चांगलं दिसतंय. पण खास करून जो पूर्व विदर्भ आहे म्हणजे चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, भंडारा आहे, अमरावती हे जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये अजूनही आपल्याला हवा तसा पाऊस पावसाच्या नोंदी अजून दिसत नाहीयेत. काही ठिकाणी म्हणजे नंदुरबार पण मध्य महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसतंय की लाल रंगामध्ये, मुंबई पण लाल रंगामध्ये दिसतंय. एकंदर जर का बघितलं तर मराठवाड्याचे चित्र थोडंसं त्या मानाने धाराशिव, सोलापूर, लातूर, बीड या सर्व ठिकाणी पाऊस त्या मानाने सरासरीपेक्षा थोडासा जास्त आपल्याला दिसतोय.
तीन जुलैला संपलेला जो आठवडा होता म्हणजे त्याच्या अगोदरचे जे सात दिवस होते त्यामध्ये आज जर का आपण बघितलं तर राज्यामध्ये पावसाचं वितरण थोडंसं विषम होतं असं म्हणायला हरकत नाही. बराचसा पाऊस आपल्याला कोकणामध्ये दिसला आणि त्याचबरोबर मराठवाड्याचा पूर्वेकडचा भाग म्हणजे जसं परभणी आहे, नांदेड आहे आणि या सर्व भागामध्ये आपल्याला दिसला. विदर्भातले पण काही जिल्हे जसं यवतमाळ आहे, चंद्रपूर आहे, नागपूर या सर्व ठिकाणी आपल्याला सरासरीपेक्षा जास्त पाऊस दिसला. आणि त्या मानाने मराठवाड्यातले जे मोठे जिल्हे आहेत जसं छत्रपती संभाजीनगर आहे, त्या मानाने सोलापूर आहे, हिंगोली आहे, या सर्व ठिकाणी आपल्याला अजूनही पावसाच्या नोंदी गेल्या एक आठवड्याभरामध्ये त्या मानाने कमी पाऊस तिथे झालेला आपल्याला दिसतोय. जुलै महिन्याचं एकंदर पावसाचं वितरण कसं असेल आणि कशा प्रकारची शक्यता आहे, तर जुलैमध्ये पण आम्ही असं म्हटलंय की देशामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये पण आपल्याला सरासरीपेक्षा जास्त पाऊस दिसण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राबद्दल जर का आपण इथे बघितलं तर सर्वसाधारणतः महाराष्ट्र जो आहे इथे आपल्याला निळ्या रंगाचा जास्त दिसतोय, तर त्याचा अर्थ असा आहे की तिथे सरासरीपेक्षा चांगला पाऊस पडण्याची शक्यता जुलै महिन्यामध्ये जास्त आपल्याला दिसते. राज्याचं तापमान जे आहे, जे कमाल तापमान आहे, कमाल तापमान जर का आपण बघितलं, कमाल तापमान आणि किमान तापमानाचे कशा प्रकारे जुलै महिन्यामध्ये असेल, तर राज्यामध्ये जर का आपण विचार केला तर कमाल तापमान आणि किमान तापमान दोन्ही पण आपल्याला सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता दिसते. त्या मानाने कमाल तापमान म्हणजे जे दिवसाचं तापमान आहे ते कदाचित त्या मानाने थोडंसं कमी असण्याची शक्यता आहे, पण रात्रीचं जे तापमान आहे ते मराठवाड्यातल्या काही भागामध्ये आणि उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी आपल्याला लाल रंग दिसत आहेत, तर त्या ठिकाणी जर का आपण बघितलं तर किमान तापमान जे आहे त्या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी ते चढीचं असण्याची शक्यता दिसते. तशा प्रकारे आपली आकडेवारी पण आपल्याला दर्शवते. अर्थात उपग्रहाद्वारे जे मिळणारं जे छायाचित्र आहे ते दर पंधरा मिनिटांनी आपल्या हवामान विभागाच्या वेबसाईटवरती आपल्याला नेहमी दिसत असतं. तर एकंदर चित्र बघितलं तर संपूर्ण देश जो आहे तो चारी बाजूने जवळजवळ असं मी म्हणेन की ढगांनी आच्छादित आहे आणि त्या मानाने कमी अधिक प्रमाणामध्ये जसं कर्नाटकच्या किनारपट्टीवरती आहे, पूर्व किनारपट्टीवरती आहे, महाराष्ट्राच्या उत्तर किनारपट्टीवरती या सर्व ठिकाणी आपल्याला ढगांचं आच्छादन दिसतंय. त्या मानाने ह्या चित्रामध्ये थोडंसं राज्यावरती ढगाळ वातावरण कमी दिसतंय, पण अर्थात हे जे चित्र आहे ते दर पंधरा मिनिटांनी बदलतंय, त्यामुळे त्याच्याकडे लक्ष द्यायची आपल्या सर्वांना फार गरज आहे. एकंदरच पुढच्या पाच दिवसामध्ये हवामानाचा अंदाज कसा असेल तर तो उत्तर कोकण जो विभागीय जो आहे तर का उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण कोकणामध्ये पुढचे पाच दिवस म्हणजे पाच जुलै ते नऊ जुलै या सर्व दिवसामध्ये बहुतांश ठिकाणी ज्याला आपण म्हणतो वाईड स्प्रेड म्हणजे रेनफॉल जो असेल तो सर्वदूर पसरलेला पाऊस जो आहे आपल्याला दिसण्याची शक्यता जास्त आहे. तशाच प्रकारची उत्तर मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र या ठिकाणी तो फेअरली वाईड स्प्रेड असेल, म्हणजे बहुतांशपेक्षा थोडासा कमी, पण तरी पण मी असे म्हणेन की तो चांगला पाऊस मध्य महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये पण तशाच प्रकारचा पावसाची शक्यता हवामान विभागाने पुढच्या पाच दिवसात वर्तवलेली आहे. फक्त सहा जुलैला मराठवाड्यामध्ये त्या मानाने थोडासा पाऊस कमी होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भामध्ये जसं कोकणामध्ये मी म्हटलं की वाईड स्प्रेड आणि बहुतांश ठिकाणी पसरलेला पाऊस असेल, विदर्भासाठी पण एक चांगली गोष्ट आहे की पुढच्या पाच ते सहा दिवसामध्ये विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला चांगला पाऊस दिसण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. जे कलर कोडेड म्हणजे रंगाने जे इशारे आम्ही देतो जिल्हास्तरीय, ते जर का पुढच्या पाच दिवसात जर का आपण बघितले तर एकंदरच संपूर्ण पाच दिवस आपल्याला राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इशारे दिसत आहेत. आणि पिवळा रंग, नारिंगी रंग, नारिंगी रंग म्हणजे आजच्या दिवस जो आहे पुढच्या चोवीस तासामध्ये पुणे, सातारा, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागामध्ये मुसळधारपेक्षा सातारा या ठिकाणी मुसळधारपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. खास करून घाट भागामध्ये ती शक्यता खूप जास्त आहे. बाकीच्या सर्व ठिकाणी चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी तो मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेचा पाऊस पुढच्या चोवीस तासात अपेक्षित आहे. अशाच प्रकारे इशारे पाच जुलै नंतर सहा जुलै, सात जुलै, आठ जुलै आणि नऊ जुलैला आपल्याला दिसत आहेत. आणि ज्या ठिकाणी आपल्याला पिवळा रंग दिसतोय आणि त्याचबरोबर काळे ढगांचे चित्र इथे दिसत आहेत, जर का आपण इथे बघितलं की हा उद्याचे उद्याचे जे पूर्वानुमान आहे त्याच्यामध्ये पण मध्य महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाऊस आहे, कोकणामध्ये पण पाऊस आहे, विदर्भामधल्या पण काही भागामध्ये पाऊस आहे. तिसऱ्या दिवशी जर का आपण बघितलं सात जुलैला म्हणजे रविवारी परत एकदा आपल्याला कोकणामध्ये पाऊस वाढलेला राहण्याची शक्यता खूप जास्त आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये पण तो पाऊस असण्याची शक्यता जास्त आहे. त्या मानाने राज्यामध्ये बाकीच्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवली जाते. जे तीन सात जुलैला दिसतंय सर्वसाधारणतः तेच चित्र आपल्याला आठ जुलैला म्हणजे सोमवारी पण तशाच प्रकारचं पावसाचं वितरण दिसतंय. नऊ जुलैला परत एकदा पुणे, सातारा आणि कोकणामध्ये बहुतांश ठिकाणी पाऊस जो आहे तो मुसळधार असण्याची शक्यता, काही ठिकाणी तो तुरळक ठिकाणी तो मुसळधार पाऊस शक्यता आहे. अन्य भागामध्ये तो जो पाऊस आहे तो मेघगर्जनेसह पाऊस असण्याची शक्यता आहे. जे चित्र दिलंय की पुढच्या दोन आठवड्यामध्ये म्हणजे चार जुलै पासून ते अकरा जुलै आणि अकरा जुलै पासून ते अठरा जुलै हे जे दोन आठवडे आहेत यामध्ये जर का आपण बघितलं तर राज्यामध्ये एकंदरच आपल्याला पावसाचं चित्र त्या मानाने सकारात्मक दिसतंय. जर का आपण बघितलं तर पहिला जो आठवडा आहे चार जुलै ते अकरा जुलैचा आठवडा आहे, जे माझ्या डावीकडचं छायाचित्र आहे त्याच्यामध्ये जर का आपण बघितलं तर कोकणामध्ये त्या मानाने मुसळधार पाऊस दिसतोय आणि मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र यामध्ये तो समतोल प्रमाणामध्ये विस्तारित पाऊस आपल्याला दिसतोय. जर का पुढचा आठवडा जर का बघितलं आपण अकरा जुलै ते अठरा जुलै, त्याच्यामध्ये आपल्याला कोकणामध्येही पाऊस दिसतोय आणि विदर्भामधल्या पण बऱ्याचशा भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस दिसण्याची शक्यता इथे आपल्याला दिसते. जे वितरण आहे पावसाचं ते पुढच्या दोन आठवड्यामध्ये कसं असेल, तर जर का आपण बघितलं तर या ठिकाणी माझ्या उजवीकडे जो महाराष्ट्राचा नकाशा आहे तिथे आपल्याला निळा रंग दिसतोय. निळा रंग याचा अर्थ असा आहे की हा जो आठवडा आहे, पहिला आठवडा आहे पाच तारीख ते अकरा तारीख, यामध्ये मराठवाड्यातल्या बहुतांश भागामध्ये आपल्याला सरासरीपेक्षा जास्त पाऊस असण्याची शक्यता इथे वर्तवण्यात आलेली आहे. त्या मानाने दक्षिण कोकणामध्ये परत एकदा आपल्याला सरासरीपेक्षा जास्त पाऊस, अन्य ठिकाणी सरासरी इतका किंवा त्याच्यापेक्षा थोडासा कमी असेल पहिल्या आठवड्यामध्ये. दुसरा आठवडा जर का आपण बघितलं तर दुसऱ्या आठवड्यामध्ये ते चित्र आपल्याला बदलताना दिसतंय. कोकणामध्ये आणि एकंदरच संपूर्ण मध्य महाराष्ट्र आणि त्याच्या संलग्न असलेल्या मराठवाड्यातल्या बऱ्याचशा भागामध्ये, उत्तर विदर्भामध्ये आपल्याला सरासरीपेक्षा जास्त पाऊस दिसतोय. अन्यथा बाकी सर्व ठिकाणी राज्यामध्ये पाऊस जो आहे तो आपल्याला सरासरी इतका किंवा सरासरीपेक्षा कमी पाऊस दिसतोय. एकंदरच येणारे पुढचे जे दोन आठवडे आहेत त्या दोन आठवड्यामध्ये आपल्याला राज्यामध्ये कोकणामध्ये आणि विदर्भामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता, सर्वदूर पसरलेली पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. काही ठिकाणी तशा प्रकारचे इशारे दिलेले आहेत. मध्य महाराष्ट्रामध्ये खास करून घाट भागामध्ये जर का पुणे, नाशिक, सातारा या सर्व घाट भागामध्ये पण आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. मराठवाड्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला चांगला पाऊस, सर्वदूर पसरलेला पाऊस दिसेल, ही एक चांगली गोष्ट आहे. आणि हे जे आपले ऍप्स आहेत I am डीचे, जे नेहमी मी सांगत असतो, जसं मौसम ऍप आहे, दामिनी ऍप आहे किंवा मेघदूत आहे, मोबाईलचे हे जे ऍप आहेत त्याचा पुरेपूर उपयोग शेतकऱ्यांनी नक्की करावा. आणि येणारे पुढचे जुलै महिना जो आहे, बऱ्याचदा आपण असं म्हणतो मान्सूनचा हा सर्वात महत्त्वाचा महिना आहे आणि त्यामुळे पूर्वानुमान पण तसंच आहे की जुलै महिन्यामध्ये देशात आणि राज्यामध्ये सरासरीपेक्षा चांगल्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर त्या हिशोबाने मला असं वाटतं की जुलै महिना जो आहे तो शेतकऱ्यांसाठी, बळीराजासाठी आणि माझ्या शेतकरी बंधू भगिनींसाठी हा चांगला जाईल. हवामान विभाग जे इशारे देतं रोज त्याच्याकडे पण आपण बघावं. जिल्हास्तरीय आहे आणि रोज जे पूर्वानुमान देतं, जे ऍपमधून देतं, ट्विटरमधून देतं, त्या सर्व ऍप ठिकाणी मराठी भाषेमध्ये त्याचा उपयोग केला जातो. सर्व शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद सर, इतक्या सविस्तर पद्धतीनं हे शेतकऱ्यांना सांगितल्याबद्दल. आता मी सन्माननीय डाखोरे सर यांना विनंती करते की त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं.
धन्यवाद सर. आपण सांगत असतानाच आमच्या इथे पाऊस सुरू झाला परभणी येथे आणि त्यामुळे खरोखरच हा जुलै महिना जो फार महत्त्वाचा आहे, त्याच्यामध्ये पाऊसमान हे पूर्ण आपण विचार केला तर महाराष्ट्र असो की भारतभर चांगला असते. तर आत्ताच आपल्याला शेतकरी बांधवांनी सरांनी फार विस्तृतपणे आपले महाराष्ट्राचे चारही भाग असतील त्या चारही भागामध्ये कशा प्रकारे पाऊस पडणार आहे त्या अनुषंगाने विस्तृतपणे आपल्याला माहिती दिली आणि विशेष करून आपले जे पुढचे दोन आठवडे आहेत, ह्या चार ते अकरा आणि त्याच्या पुढचा आठवडा, ह्या दोन्ही आठवड्यामध्ये पाऊस चांगल्या प्रकारे आहे. तर त्याच अनुषंगाने आपण आज आपल्या शेतामध्ये जे आपले पिकं आहेत त्याच्यामध्ये कसं नियोजन करायचं त्यावर एक नजर टाकूया. आपण सुरुवातीला जाऊया कोकण भागात. कोकण विभागामध्ये आपल्याला माहिती आहे की आता जे इशारे दिले सरांनी आता सांगितले जोरदार ते अतिजोरदार पावसाचे इशारे लक्षात घेता आपल्याला पुढच्या पाच दिवसामध्ये आपल्याला काय करायचं आहे की साधारणतः जे भात असेल, नागली असेल, रोपवाटिका असेल आणि जे आपली भाजीपाला पिके असेल, हळद असेल याच्यामध्ये किंवा नवीन फळबाग लागवड केली, एक निश्चित करायचं की आपल्याला पाण्याचा निचरा कसं होतील याचं आपल्याला नियोजन करायचं आहे. अतिरिक्त पाण्याचा जसं आता झाला तर निश्चित आपल्याला याच्यावर परिणाम होतो. त्यामुळे आपल्याला याची व्यवस्था करायची की पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं आहे, म्हणजे पाणी आपल्या याच्यामध्ये सा साचणार नाही पिकामध्ये. आणि जे भात खचरावरील आपण जे सांगतोय की बांधाला आपण नेहमी तणमुक्त ठेवायचं आहे, त्यामुळे काय होतं की बाबा किडीचा प्रादुर्भाव होणार नाही आणि आपल्याला कीड रोगाचा प्रसार होणार नाही. तर त्यामुळे आपल्याला हे बांध नेहमी आपल्याला तणमुक्त ठेवायचं आहे, याच्यासाठी कटाक्षाने आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. ज्या ठिकाणी आपण पाहतोय की जे भात पुनर्लागवड झालेली आहे आणि तिथं खाचरामध्ये आपल्याला जी पाण्याची पातळी साधारण अडीच ते पाच सेंटीमीटर इतकी नियंत्रित ठेवायची, जास्तही नको आणि कमी नको, म्हणजे आपल्याला अडीच ते पाच सेंटीमीटर ह्या वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला या भात कचऱ्यामध्ये पाण्याची पातळी मेंटेन करायची आहे. जे नागली आपल्या पिकाचे रोपवाटिका आहे तिथं पंधरा दिवस झालेला आहे आता सध्या, तिथं पण आपल्याला रोपवाटिकेमध्ये तणाची पेरणी करून जो आपल्याला युरिया खताची दुसरी मात्रा द्यायची आहे आणि साधारण एक किलो युरिया प्रति गुंठा या क्षेत्राला द्यायचा आहे. आणि हे करत असताना आपल्याला लक्ष घ्यायचं की पावसाची तीव्रता ज्यावेळेस कमी असेल त्यावेळेसच करायचं आहे. आता अंदाज बघितले जोरदार तर अतिजोरदार, तर शक्यतो ह्या कालावधीमध्ये हे पाऊस नसताना हे आपल्याला करायचं ऑपरेशन. त्यामुळे आपण ह्या पाच दिवसाचा अंदाज लक्षात घेऊन आपण पोस्टपोन केलं किंवा पाऊस नसतानाच हे करायचं आपल्याला, जोरदार पाऊस नसताना. तरच आता पाहतोय की ह्या विषयाच्या अनुषंगानेच आपल्याला आंबा बागेतील जे अतिरिक्त पाण्याचा निचरा करायचा, जे फळबाग आहे तिथं पण आपल्याला विशेष करून काळजी घ्यायची. जे नवीन फळबाग आपण लागवड केली आहे त्या रोपाचे जे बुंदे आहेत तिथं पण पाणी साचणार नाही याची काळजी घ्यायची आहे. भाजीपाल्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे की जे गादी वापर आपले साधारणतः चार ते आठवडा चार ते सहा आठवडे झाले मिरची पिकाची, तिथं आणि पावसाची तीव्रता कमी झाल्यानंतर आपण पुनर्लागवड करायला काय हरकत नाही.
आणि नंतर वेलवर्गीय भाजीपाला आहे तिथून पण आपल्याला अतिरिक्त पाण्याचा कसा निचरा होईल याचं सुद्धा आपल्याला नियोजन करायचं आहे. पशुधनामध्ये विशेषतः आपल्याला शेळ्यामध्ये जंताचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते या कालावधीमध्ये. त्याला पातळ संडास होणे, खाणे कमी होणे, वजन घटणे हे लक्षणे दिसून येतात. त्यासाठी आपल्याला आपल्या शेळ्यांना काय करायचं की आपल्याला अल्बेंडाझॉल साडेसात मिलीग्राम प्रति किलो वजनास या प्रमाणात औषध देण्यात यावे. हे आपल्या पशुवैद्यकीय डॉक्टरांना रिकमेंड केले आहे, त्याच्या अनुषंगाने आपल्याला हे द्यायचं आहे. आपण जाऊया मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा. मध्य महाराष्ट्रामध्ये सरांनी सांगितलेल्या प्रमाणे आता बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी पावसाची शक्यता पुढचे पाच दिवस. त्याच अनुषंगाने अजून देखील काही भागात बऱ्याच ठिकाणी आपल्याला पेरण्या बाकी आहेत आणि तिथं आपण वारंवार शेतकरी बांधवांना आवाहन करतो की पेरणीयोग्य पाऊस झाल्याशिवाय आपण तिथे पेरणी करू नये. आणि आताच्या अंदाजावर असं दिसतं की पेरणीयोग्य पाऊस या आठवड्यात पण आहे, पुढे पण आहे. तर ज्या ठिकाणी आपल्याला साधारणतः पेरणी करून एक दोन आठवड्याचा कालावधी झाला असेल तिथं आपण पिकामध्ये आंतरमशागतीसाठी आपले लोखंडी कोळप्याच्या साहाय्याने किंवा खुरपणी असेल हे करून घ्यायला काही हरकत नाही, जेणेकरून आपलं तण नियंत्रणाला मदत होईल. आता मध्य महाराष्ट्रामध्ये पण बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी भात आहे, तर त्या भात रोपवाटिकेमध्ये आपल्याला रोपाची जोमदार वाढीसाठी ज्या पेरणीचा साधारण दोन आठवड्याचा कालावधी आहे त्याच्यानंतर एक प्रति गुंठा पाचशे ग्राम नत्र द्यायला आता काही हरकत नाही. आणि घाट क्षेत्रामध्ये जिथं आपल्याला काही ठिकाणी असे इशारे आहेत की जोरदार पावसाची तुरळक ठिकाणी, तर पाण्याची व्यवस्थापन आपल्या पाण्याचा निचरा करण्यासाठी आपल्याला व्यवस्था करायची रोपवाटिकेमध्ये. नंतर आता भाताचे जे रोपे साधारणतः ह्या इशाऱ्याच्या अनुषंगाने जे रोपे खते वाहून जाण्याची शक्यता असते, तर त्यामुळे आपल्याला ह्या परिस्थितीमध्ये आपल्याला आपल्या या याच्यामध्ये भाताची रोपे खते वाहून जाऊ नये याची सुद्धा दक्षता घ्यायची. सोयाबीन एक मुख्य पीक आहे, कापूस आहे, बीटी कापूस आहे. तर सोयाबीनमध्ये आपल्याला साधारणतः पिकाला पन्नास किलो नत्र, पंच्याहत्तर किलो स्फुरद आणि पंचेचाळीस किलो पालाश हे आपल्याला लागवडीच्या टाइमला द्यायचं आहे. जिथं आता पेरणी बाकी आहे त्या शेतकऱ्यासाठी आणि बऱ्याच ठिकाणी पेरणी झालेली आहे. बीटी कापूसमध्ये सुद्धा आपल्याला जे काही वाण दिलेले आहेत सांगितले त्याच्यामध्ये आपल्याला समजा कोरडवाहू वाण आहे त्याच्यामध्ये अंतर एक सांगितलेलं आहे चार बाय पंधरा दीड फुटाचा आहे, किंवा बागायतीमध्ये पाच बाय एक फुटाचा आहे आणि किंवा सहा बाय एक फुटाचा अंतराची लागवड करावी अशा शिफारशी आपल्या आहेत. हळद हळदमध्ये पाहिलं आपण ज्या ठिकाणी आपण पंचेचाळीस दिवस झाले लागवडीनंतर तिथं नत्र खताचा आपल्याला पहिला हप्ता देण्यासाठी हरकत नाही, साधारण शंभर किलो प्रति हेक्टर द्यावा. आणि नवीन केळी फळबागेची लागवड आपल्याला सफिशियंट म्हणजे पुरेसा पाऊस झाल्यानंतर करायचे. जिथं पूर्व लागवड केली आहे तिथं आंतरमशागतीची कामे उरकून घेण्यास आता हरकत नाही. आपले जे आळसाली ऊस आहे त्याचा जो पंधरा जुलैनंतर आपण ते लागवड केलेली आहे आपल्याला पूर्व मशागतीसाठी रान बांधणी आखणी पूर्ण करून घ्यायची, म्हणजे पंधरा जुलैनंतर आपल्याला ते लागवड करण्यासाठी. विशेष करून पशुधनाला आपण प्रत्येक ठिकाणी सांगतोय, इथं पण एक लक्षात घ्यायचं या सीझनमध्ये की गोठ्याभोवतीच्या पा पाणी साचणार नाही, ओलसरपणा राहणार नाही, जेणेकरून त्याला कुठल्या प्रकारचे रोगराई होणार नाही. आणि नवजात वासरांना आपल्याला त्याच्या वजनाच्या दहा टक्के इतकं चीक दिवसातून साधारण तीन ते चार वेळेस द्यायचा आहे आणि त्यामुळे त्याच्यामध्ये रोगप्रतिकारात्मक शक्ती वाढ होण्यास मदत होते. मराठवाड्यामध्ये पाहूया, जसं की आपण आता सांगितलं की ह्या आठवड्यामध्ये पाऊस आहे चांगल्या प्रकारे, त्याच अनुषंगाने काही तालुक्यामध्ये अजून पेरणीयोग्य पाऊस झाला नव्हता. त्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बाबा आपल्या साधारणतः पंधरा जुलैपर्यंत खरीप पिकाचे विशेष करून उडीद असेल, भुईमुग, मूग आणि खरीप ज्वारी सोडून बाकी पिकांची पेरणी करता येते. आता इथं काय झालेलं आहे की काही ठिकाणी सोयाबीनमध्ये आपल्याला पिवळेपणा दिसून येत आहे, तर त्याच्यामध्ये साधारणतः आमच्या शास्त्रज्ञांनी असं सांगितलेलं आहे की तिथे न्यूट्रिएंट डेफिशियन्सी आहे, त्याच्यासाठी आपल्या E D T A chelate mix micronutrient grade दोन पन्नास ग्राम किंवा पन्नास मिली एकोणीस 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 खत शंभर ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी आणि त्यामुळे त्याची मायक्रोन्यूट्रिएंटची पूर्तता होईल होण्यास मदत होईल. आता काही ठिकाणी खरीप जी ज्वारी आहे, काही तिथं लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे, त्यासाठी आपल्याला एम बेन्झाटे पाच टक्के चार ग्राम किंवा स्पिनोटरम आहे अकरा पॉईंट सात एस एस सी चार मिली प्रति दहा लिटर पाण्यात आपल्याला ते आलटून पालटून फवारणी करायची पाण्यात मिसळून. हुमणीचाही प्रादुर्भाव ऊसामध्ये, त्यासाठी सुद्धा आपल्याला मेटरायझिम आहे, ॲनोसोल या जैविक बुरशीचा चार किलो प्रति एकरी किंवा जास्तच प्रादुर्भाव झाला तर साधारण दहा किलो प्रति एकरी याचा जमिनीतून वापर करावा. आता फळबागेमध्ये जे उशिरा छाटणी केली द्राक्ष बाग आहे, तिथे आपल्याला जास्त फुटीचा वाढ झाली असल्यास त्याच्या बागात फुटी तात्काळ काढून हे नष्ट काढून टाकाव्यात. नंतर आपल्याला जनावरांसाठी चारा पिकासाठी आपल्या बहुवार्षिक संकरित चारा पिकांचे डी एच एन असेल सहा किंवा गुणवंत लागवड चार बाय चार फुटावर हे अंतरावर करावी. आणि भाजीपाल्यामध्ये विशेष करून पंचेचाळीस दिवस झाले असतील आपल्या गादीवर फळ, जमिनीतला ओलावा बघून आता आपल्याला त्या पिकाची आपल्याला वांगी, मिरची, टोमॅटो जे पण भाजीपाला आहे त्याची आपल्याला पूर्ण लागवड करण्यास हरकत नाही. आणि ओट जनावरांसाठी विशेषतः आपल्याला गोठ्यात कायम ओलसरपणामुळे जे निर्जंतूचा जीवजंतूचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला संसर्ग आजार प्रतिबंधक लसीकरण पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सहाय्याने आपल्याला करून घ्यायचे वेळोवेळी. विदर्भामध्ये बघूया आपण, विदर्भामध्ये पण पुढचे पाच दिवस आपल्याला सांगितलेलंच आहे, बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आपल्याला काही भागामध्ये पेरणीची आपल्या अजून वाट बघतोय शेतकरी बांधव, त्यांच्यासाठी असं सांगू इच्छितो की बाबा आपल्या सर्वसाधारणपणे या सर्व पिकाची पेरणी आपल्याला हे पंधरा जुलैपर्यंत करता येते. परंतु सलग पीक म्हणून जे आहेत उडीद असेल, कापूस असेल, मूग असेल, याची पेरणी आपल्या जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत करता येते आणि ते पुढे आपण करत नाहीत अशी शिफारशी आहे. आणि उशीर झाल्यास मूग उडीद या पिकाचा आंतरपीक म्हणून आपल्याला अंतर्भाव करता येतो व कपाशीचे लवकर पक्व होणारे वाहन सुद्धा आपल्याला घेता येते. ह्या तीन कंडिशन आहेत विदर्भामध्ये. आणि धान पीक आपण पाहिलं तर रोपवाटिकेच्या पेरणीनंतर साधारण जर पंधरा दिवसाचा कालावधी आहे, तिथून आपल्याला कचरा तण काढून आपल्याला हे व्यवस्थित नीट क्लीन ठेवायचे आणि नंतर आपल्याला दर गुंठ्यास एक किलो युरिया खत द्यायचं आहे. आता धान पिकाचे जे रोप काढण्याचे साधारण दोन दिवस आधी वाफ्यातील पाण्याची पातळी थोडी वाढवायची. त्यामुळे काय होईल की हे मुळे न तुटता ते सगळे मुळासहित आपल्याला ते काढून आपल्याला व्यवस्थितपणे निघायला मदत होईल. फळबागात पाहिलं आपण संत्रा, मोसंबी आपल्याला मृगबहारात दिसलेले ताण पाऊस आल्यास हलके ओलीत देऊन ते तोडावा आणि पेरणीपूर्वी आपल्याला बियाण्यास ही बीज प्रक्रिया निश्चितपणे करायची आहे न चुकता. संत्र्यामध्ये आपल्याला जे काही आहे विशेष करून कलमा लावताना आपल्याला एक कलमाचा डोळा साधारण वीस ते पंचवीस सेंटीमीटर उंचीवर असावा, ही दक्षता घ्यायची. आणि सीताफळामध्ये आपल्याला ही लागवड करायची आपल्या नव्याने, त्याची अंतर जे आहे साधारणतः लागवडीचं चार बाय चार मीटर ठेवायचं आहे हलक्या जमिनीसाठी. ज्यावेळेस जमीन आपली ही चांगली असेल, मध्यम मध्यम असेल, त्यावेळेस आपल्याला ते अंतर पाच बाय पाच मीटर असणार आहे. आता आपण जे पीक लागवडीसाठी खोदलेले जे खड्डे आहेत त्याच्यामध्ये शेणखत असेल चार ते पाच घमेले, त्यात अजून सिंगल सुपर फॉस्फेट आहे एक ते दोन किलो, मिथिल पॅराथिन भुकटी आहे साधारण शंभर ग्राम, हे मिश्रण आपल्याला भरून ठेवायचं आहे आणि योग्य पाऊस झाल्यानंतर रोपाची आपल्याला इथं नवीन बागेमध्ये लागवड करायला काही हरकत नाही. भाजीपाल्यात बोलायचं झालं तर टमाटे, वांगे, मिरची याची नर्सरी रोपाची लागवड बीज प्रक्रिया करून तसे ट्रायकोडर्मा जैविक बुरशीनाशक वापरूनच करायचे. आणि आपल्याला विशेष करून मी सर्व याच्यामध्ये सांगतो विभागामध्ये पशुधनाची ह्या सीझनमध्ये फार विशेष करून लक्ष घ्यायचं आहे. पशुवैद्यकीय डॉक्टरच्या सहाय्याने आपल्याला लसी करून घ्यायचं आहे आणि वेळोवेळी आपल्याला त्याचा सल्ला घ्यायचा आहे. तर शेतकरी बंधूंनो, ही होती या आठवड्यात आपल्याला करायची कामे. परत भेटूया पुनश्च आपण पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तुर्तास या वेबिनार मालिकेत आपण येथेच थांबतोय.